CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
काटेरी झुडपे देतात अपघाताला निमंत्रण. शिवाडौली ते अडेगाव व अशा अनेक रस्त्यावर काटेरी झुडपे पसरलेली असल्यामुळे त्याला तोडावे असे स्थानिक प्रशासनाकडे केली मागणी. मौदा तालुक्यातील शिवाडौली अडेगाव या ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या रोडालगत असलेली काटेरी झुडपे यामुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांचे जीवन धोक्यात सापडले आहे. याकडे संबंधित विभागाचे व स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने शिवाडौली येथील ज्ञानेश्वर बाहे यांनी स्वतः मजूर लावून रस्ता लगतची झाडे, काटेरी झाडे झुडपे तोडण्याचं काम केलं आहे. शिवाडौली ते अडेगाव व कोदामेंढी ते अडेगाव तसेच कोदामेंढी ते तोंडली या रस्त्यादरम्यान झालेल्या असलेल्या काटेरी झाडे झुडपे वाढल्याने अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे त्वरित ही काटेरी झुडपे काढण्यात यावी अशी मागणी ज्ञानेश्वर बाहे यांनी केली आहे. छोट्या मोठ्या अपघाताचे प्रमाण वाढत असल्याचे दिसून येत आहे. रस्ता मोकळा नसल्यामुळे वाहनांची टक्कर होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे रस्त्यालगत असलेली काटेरी झाडे झुडपे काढावी, जेणेकरून अपघात होणार नाही अशी मागणी रहदारी करीत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.
बोरीचे जे झाडं आहेत हे का बरं तोडून राहिले?
हे तोडण्यामागचे एकच उद्देश आहे साहेब, मधात मधात 10 10 12 15 फुटाचा रोड आहे आणि दोन्ही साईडला बोरी झाडं आहेत. हे असं वाकून गेल्या ज्याच्या जर दोन्ही साधनं आले, अडेगाव साईडनं एक जर वाहन आला मोठा वाहन आणि सावंगी कोदामेंढी शिवाडीकडून जर दुसरा वाहन आला तर दुसरं उतरायला जागा नाही. पूर्ण बोरीच्या काट्यानं माणसाला पूर्ण हे मी पडलो त्या दिवसा इथं म्हणजे लागला इथं आणि बरेचसे लोक पडून राहिले.
तुम्ही स्थानिक प्रशासनाला सांगितलं नाही का याबद्दल?
आता याची मी कोणाला सांगितलं नाही. जर ज्या ज्या प्रशासनाची जिम्मेदारी आहे त्याने हे आपले कामं करून
म्हणजे हे आता तुम्ही हे गावातील लेबर स्वतःच्या पैशांनी करून राहिले का?
माझ्या पैशाने कापून मी आपल्या वावरात नेत आहो. जेणे.